बघा, जास्त दुःखामध्ये कधी रागानं बोलू नका आणि आनंदामध्ये एखाद्याला कधी भावनेच्या भरात वचन देऊन टाकू नका. या दोन गोष्टी सांभाळण्यात आपलं जीवन सफल होईल. राजा आनंदाच्या भरामध्ये म्हणतोय, काय पाहिजे? चार वर माग. नाही, दोनच पाहिजे. पहिल्या वरानं भरताला राजगादी. राजा दशरथाला काहीच वाटलं नाही, हाही माझाही तोही माझाही. दुसरा वर काय आहे? काही काही बोल. पहिल्या वरानं भरताला राजगादी, दुसऱ्या वरानं रामाला वनवास मागितल्याबरोबर पहाडासारखा राजा खाली पडला हो. रामप्रभू येता, राम राम राजा दशरथ करत पडलेले. आई काय झालं? नाही, तुला वनवास मागितल्यामुळं असं आहे. आई वनवास, मी जायला तयार आहे तुझ्याकरता वनवासात सुद्धा. कौशल्याकडे गेले. कौशल्या म्हणते, रामा कशा करता आला रे? आई तुझी एक परवानगी घेण्याकरता आलो. कसली परवानगी रे? तू तर राजा होणार आहे. नाही आई, माझ्या बापाचं प्रेम माझ्यावर कमी होतं, माझ्या आईचं प्रेम माझ्यावर खूप आहे. काय, माझा बाप मला अयोध्येचा राजा करणार होता, पण माझ्या आईनं वनवासाचं राज्य दिलं. अरे वनवासात पाठवलं तरी वनवासाचं राज्य म्हणता, त्याचा परिणाम म्हणून तर त्यांना राम म्हणता.